नमस्कार, Ashwini's Annapurna Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर हे जे डोसे आहे ना ते पहा काय मस्त असे मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार झालेले आहे. अतिशय साध्या सिंपल सोप्या पद्धतीने आज आपण हे उपवासाचे भगरीचे धिरडे किंवा भगरीचे डोसे आपण याला म्हणूया तर ते तयार करणार आहोत. उपवासाला सारखे सारखे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल, खिचडी खायचा कंटाळा आला असेल किंवा तेलकटही खायचं नसेल तर अगदी दमदमीत आपण हे जे उपवासाचे डोसे आहे ना ते बनवणार आहोत. यासोबत मस्त अशी चटणीची रेसिपीसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी सिंपल सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर हे भगरीचे धिरडे बनवण्यासाठी इथे मी मस्त अशी एक कपभर भगर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यातच मी चार चमचे साधारणतः पाव कपाच्या आसपास यामध्ये मी साबुदाणा घातलेला आहे. भगर आपल्याला पाच ते सहा तासासाठी छान भिजवून घ्यायची आहे. भगर छान भिजली की आपले जे डोसे आहे ना ते सुद्धा मऊ लुसलुशीत तयार होतात. त्यामुळे अगदी चार ते पाच तास किंवा रात्रभरासाठी सुद्धा तुम्ही ही छान भिजवून घेऊ शकता. थोडेसे तिखट आपण हे जे धिरडे आहे ना ते बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि आपली दोन चमचे इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट किंवा भाजलेले शेंगदाणे किंवा कच्चे शेंगदाणे वापरून हे जे धिरडे आहे ना तुम्ही बनवू शकता. थोडंसं पाणी टाकायचं आणि मस्त आपल्याला बारीक याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ज्याप्रमाणे आपण घावण्यांसाठी पीठ तयार करतो ना अगदी तसंच पीठ आपल्याला ह्याचंही तयार करायचं आहे. यातच मी चवीपुरतं मीठही टाकून घेतलेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे बरंचसं घट्ट आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे अगदी जास्त पातळ करायचं नाही, नाहीतर आपले जे धिरडे आहे ना ते व्यवस्थित येत नाही किंवा पलटताना ते तुटतात. तर त्यासाठी अगदी मीडियम घट्ट, अगदी जास्त घट्टही नाही, थोडंसं सरसरीतच आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे जे मिश्रण आहे ना तुम्हाला सुद्धा तसंच तयार करून घ्यायचं आहे. आता हे रेस्ट वगैरे करत ठेवायची गरज नाही. आता तुम्ही उपवासाला इथे कोथिंबीर खात नसाल तर तुम्ही कोथिंबीर इथे स्किप करू शकता किंवा जे कुठले पदार्थ तुम्ही खात नसाल ना ते तुम्ही यामध्ये नाही घातले तरीही चालेल. थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि लगेचच आता धिरडे बनवायला घेऊया. धिरडे बनवताना काही महत्त्वाच्या टिप्स मला तुम्हाला इथे सांगायच्या आहे. कुठलेही धिरडे किंवा डोसे बनवणार असाल ना त्यापूर्वी तवा जो आहे इथे मी नॉनस्टिक तवा घेतलेला आहे. चपातीच्या तव्यावरती हे व्यवस्थित होत नाही, तर नॉनस्टिक तवा किंवा बिडाचा तवा या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे. तो पूर्णपणे कडकडीत गरम करायचा आहे आणि तेलाचा सुद्धा अगदी कमीत कमी वापर करायचा आहे. जेवढं कमी तेलाचा वापर करणार तेवढे आपले जे धिरडे आहे ना हे अगदी मस्त निघतात आणि जास्त तेलकटसुद्धा होत नाही. तर हे पहा, सुरुवातीला मी तवा छान कडकडीत गरम करून ठेवलेला होता. त्यानंतर गॅसही मोठा ठेवलेला होता जेव्हा आपण मिश्रण तव्यावरती पसरवत होतो तेव्हा, त्यामुळे जाळीसुद्धा छान पडलेली आहे. काही मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. साधारणतः एक दहा ते पंधरा सेकंदासाठी याला झाकून ठेवायचं. त्यानंतर झाकण काढायचं, वरची जी वाफ आहे ती पूर्णपणे जाऊ द्यायची, लगेचच पलटवायची घाई करायची नाही, नाहीतर बऱ्याचदा आपण झाकण काढलं की लगेच पलटवतो, तर त्यावेळेला आपलं जे धिरडं आहे ना हे तुटतं. तर त्यासाठी काही मिनिटं याची वाफ जाऊ द्यायची आणि त्यानंतर पलटवायचं आहे. वरची बाजू पूर्णपणे सुकू द्यायची छान व्यवस्थित. आता अगदी अर्धा चमचाभर इथे मी तेल टाकलेलं आहे आणि आता पलटवून घेणार आहे. तर धिरडं पहा काय मस्त असं निघालेलं आहे. आता इथे मी नॉनस्टिक पॅन वापरलेला आहे. तुमच्याकडं जर बिडाचा तवा असेल ना तर बिडाच्या तव्यावरती सुद्धा हे जे धिरडे आहे ना ते छान तयार होतात. तर काही मिनिटांसाठी खालच्या बाजूने सुद्धा मी ते शेकून घेतलेलं आहे. तर हे जे धिरडे आहे ना मी अगदी साधे सिंपल बनवलेले आहे, फक्त साबुदाणा आणि भगर वापरून. तुम्हाला यामध्ये जर बटाटा वापरायचा असेल तर तुम्ही कच्चा बटाटासुद्धा यामध्ये मिश्रण जेव्हा आपण मिक्सरला फिरवतो ना त्यावेळेला कच्चा बटाटा छान त्याची सालं काढून ह्या मिश्रणासोबत दळून घेऊ शकता. त्यामुळे सुद्धा अजूनच छान टेस्ट आपल्या धिरड्यांना येणार आहे. त्यानंतर आपले हे जे धिरडं आपण जेव्हा तव्यावरनं जेव्हा काढतो ना त्यानंतर एखाद्या जाळीदार भांड्यावरती काढायचं, जेणेकरून वाफ जी आहे ना ते निघून जाईल आणि धिरड्यांचे जे पदर आहे एकमेकांना चिकटणार नाही. सेम पद्धतीने दुसरंही धिरडं आपण बनवून घेऊया. पुन्हा एकदा सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे तवा छान कडकडीत गरम करायचा, गॅसही मोठा ठेवायचा, मिश्रण पसरवून द्यायचं, त्यानंतर गॅस मध्यम करायचं, झाकण ठेवायचं. काही मिनिटांसाठी याला छान अशी वाफ द्यायची. वाफ काढल्याच्या नंतर लगेच पलटवायचं नाही, थोडीशी वाफ जाऊ दिली की त्यानंतरच आपल्याला हे जे धिरडं आहे ते पलटवायचं आहे. अगदी छान धिरडे तयार होतात ही शंभर टक्के खात्री आहे, कारण बऱ्याच जणांना धिरडे किंवा घावणे हा प्रकार जमत नाही. त्यासाठी ह्या ज्या सुरुवातीला मी सांगितलेल्या छोट्या छोट्या टिप्स आहे ना त्या वापरून तुम्ही कुठलेही धिरडे किंवा घावणे बनवले ना अजिबात कुठेही तुटणार नाही, अगदी परफेक्ट असे तयार होतात. तर सगळे जे धिरडे आहे ना तर या ठिकाणी मी बनवून घेतलेले आहे. धिरडेसुद्धा अगदी मस्त असे मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार झालेले आहे, तुम्हाला या ठिकाणी दिसतच असेल. अतिशय मस्त असे मऊ लुसलुशीत आणि जाळीदार या ठिकाणी आपले भगरीचे धिरडे तयार झालेले आहे. सर्व जे धिरडे आहे ना ते मी ह्या जाळीदार भांड्यावरती काढून घेतलेले आहे. वाफ गेल्याच्या नंतर तुम्ही याची घडी मारून ठेवू शकता. तर हे पहा अगदी मस्त हे आपले धिरडे या ठिकाणी तयार झालेले आहे. आता हे जे धिरडे आहे ना तुम्ही असेचही खाल्ले तरीही चालतील, पण अगदीच कोरडं व्हायला नको ना, तर त्यासाठी आपण यासोबत लागणारी एक उपवासाची चटणीसुद्धा बनवणार आहोत. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाण्याच्या अर्ध्या प्रमाणात इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे किंवा ओलं खोबरं घेतलं तरीही चालेल, काही हरकत नाही. सोबतच हिरवी मिरची, आता चटणी किती तिखट हवी आहे त्यानुसार मिरची ॲडजस्ट करू शकता. त्यानंतर अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, अर्धा चमचा इथे मी जिरं घेतलेलं आहे, दोन चमचे मी इथे दही घेतलेलं आहे. आता उपवासाला जे पदार्थ तुम्ही खाणार नसाल ते तुम्ही यामध्ये नाही टाकले ना तरीही चालेल. आता इथे दही जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही त्याऐवजी अर्ध्या लिंबाचा रस वापरू शकता. चवीपुरतं मीठ टाकलं, अर्धा चमचा साखर घातलेली आहे, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि पाणी टाकून अगदी मस्त अशी आपल्याला पातळ याची चटणी तयार करून घ्यायची आहे. तर चटणी आपली तयार झालेली आहे. यावरतून मस्त अशी फोडणी घालूया किंवा विदाऊट फोडणी जरी तुम्ही ही चटणी खाल्ली ना तरीही चालेल, परंतु फोडणीमुळे अजूनच छान टेस्ट आपल्या चटणीला येणार आहे. यामध्ये आपल्याला पाणी ॲडजस्ट करायचं आहे. आता ही चटणी तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवी आहे ना त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी तेल घेतलेलं आहे. इथे मी शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे उपवासासाठी. तेल छान कडकडीत गरम करून त्यामध्ये जिरं आणि ज्या बोर मिरच्या आहेत त्या टाकून घेतलेल्या आहे आणि ही फोडणी या चटणीच्या वरतून टाकायची आहे. तर मस्त अशी आपली ही चटणीसुद्धा या ठिकाणी तयार झालेली आहे. कुठल्याही उपवासाच्या पदार्थासोबत तुम्ही ही चटणी खाल्ली ना अप्रतिम लागते. तर चटणी आणि आपले जे डोसे आहे उपवासाचे ते तयार झालेले आहे. आणि हे जे डोसे आहे ना तुम्ही अगदी दिवसभर जरी ठेवले ना तरीही मऊ लुसलुशीत राहतात, अजिबात वातड चिवट होत नाही. कारण आपण जी भगर आहे ना ती अगदी व्यवस्थित भिजवून घेतलेली आहे. बऱ्याचदा जेव्हा आपण भगरीचे डोसे बनवतो ना ते वातड किंवा चिवट होतात, तर त्यासाठी जे भगर आहे ना ती जर व्यवस्थित भिजली नाही तर आपले जे डोसे आहे हे वातड चिवट होतात. तर त्यासाठी आपल्याला ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जी भगर आहे ना ती जास्त वेळ आपल्याला भिजवायची आहे किंवा जर तुमच्याकडे वेळ असेल ना तुम्ही रात्रभर जरी भिजत ठेवली ना तरीही चालेल. तर आपले भगरीचे डोसे आणि उपवासाची चटणी या ठिकाणी तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आता रेसिपी पाहत पाहत जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळेल. कशी वाटली ही रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर आषाढी एकादशीला नक्की ट्राय करून पहा. कसे झाले ते मला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.